राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तुम्ही सर्वजण ऑगस्ट महिन्याच्या पंधराशे रुपयाची वाट बघत होते ना, ते पैसे तुमच्या खात्यामध्ये येणे सुरू झाले. सुरुवात झाली, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडले. तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नसेल तर एका तासात पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. तर सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आले का पैसे? ऑगस्टचा हप्ता आला का? नाही आला असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, एका मिनिटाचा व्हिडिओ आहे. हे बघा, तुम्हाला जुलैचे पंधराशे रुपये मिळाले. सर्व बहिणींच्या खात्यामध्ये जुलैचे पंधराशे रुपये मिळालेले आहेत. आता तुम्ही सर्वजण ऑगस्ट महिन्याच्या पंधराशे रुपयाची वाट बघत आहेत, बरोबर? ऑगस्टच्या हप्त्याची तुम्ही वाट बघत आहेत ना, तर अजून पैसे आले नाहीत आणि पुढील एका तासात अजून पैसे येणार नाही बहिणींनो. तर तुम्हाला पैसे मिळतील ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत. ओके, ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगपर्यंत, शेवटी शेवटी तुम्हाला ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे दिले जाणार आहे अशी माहिती मिळत आहे.